हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर झालं का नाही सगळ्यांचं चहा, नाश्ता, जेवण? दाजी आज लय नाराज आहे तर गप गप.
मला बोलायचं नाही.
ती भुक्याजल्यात ना जरा भावा बहिणींनो, त्याच्यामुळं. तर पियाचं चाललंय शेवाया खायचं. अपूर्वा मळती पीठ, अपूर्वाला मळायला लावलंय पीठ. बटाटा कापून ठेवल्यात, बटाट्याचा कालवणाचा बेत आहे. हे काय तर बटाट्याच्या कालवणाचा बेत आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपल्या घरी काय असतं, बटाट्याचाच बेत. आणि काल दाजीने आणला तुमच्या भाजीपाला. आणि दाजी आज गपगपच आहे. तर ते काय झालंय माहितीये का भाऊ बहिणींनो, जरा ऊन लय तावतंय. दाजींना करायचंय आज बांधकाम. होय, दाजींना करायचंय तुमच्या आज बांधकाम, आणि त्यात मी काय करू लागत नाही.
बांधकाम करायचंय मला बांधकाम.
आयो I I I, आव माझं कसं आहे व, पिकल्या काय म्हणतात का नाही त्यातली गमत. पेकाट दम धरा ना, किती त्रास होतोय मला. हा मग ना काय म्हणतात, जीवन साथीनं नाही काळजी करायची तर कोण गाव करणार का माझी काळजी? हा तर दाजींनी भाऊ बहिणीनं आज आहे ना राग राग एक काम केलं, ती पाणी आणून आणून कटाळलं, जाऊन पानाडे घेऊन आलं. फॅन तरी लावा, शिजायला लागलं माणूस. पाऊस आल्यामुळं उष्णता वाढली ना त्याच्यामुळं. तर दाजी आलं तर पानाडी घेऊन, पानाड्याला साऱ्या दुनियात हिंडावलं बघा सकाळ सकाळ दाजीने. पाणी आणाय कटाळा यायला लागला व दाजींला त्याच्यामुळं. आणि पानाड्याला साऱ्या दुनियात हिंडावला, पण काय झालं, पाणीच नाही व कुठं माळात.
पाणीच नाही. मी म्हणलं जरा त्रास वाचन दाजीचा की जर उन्हाळ्यात काय आपल्याला जायचं म्हणजे जावं लागतंय हप्ते, तुम्ही तर बघताय झाडांना पाणी, सगळ्यांना पाणी.
ती काय दाजींचं केविलवाणी तोंड झालं भाऊ बहिणीनो. दाजीचं केविलवाणी तोंड बघून मलाच कस तरी वाटायला लागलं. मी म्हणत होती उलसक का व्हायना ला, काय म्हणतात, काय म्हणतात, कुठंतरी दाखवावं तुमच्या दाजीला, पण ती काय झालंय दाजीचं लईच केविलवाणी तोंड झालं भाऊ बहिणीनो.
आता मस्त पाहिला बायकोनी बोर मारलाय, पण त्याला सीजनरी पाणी ना, कंटिन्यू पाणी नाही. मग काय करायचं भावानं म्हणून दाजीला जेवढा त्रास व्हायचा उन्हाळ्याचा, आणि
अहो लय त्रास वाचिवलाय तुमचा, उगा ग बसा. ह्या वर्षी कुठे एवढं पाण्याला गेलाय का तुम्ही? बघितलं तर दोनदा पाणी आणलंय हापशावरून.
दोनदा पाणी आणलंय का?
मग किती वेळा आणलं? दोनदाच आणलंय, दोनदाच गाडी झुपली होती. हाय मला माहिती, मी ध्यानात लिहून ठेवते मी कवा किती काय घेऊन येत होती.
अरे त्या दिवशी दुपार घातली तर पाणी आणता आणता.
आणि मग दुपार घातली घातली चार डर्म जोडायची ना, दोन डर्माने पाणी उरकत असतं का भाऊ बहिणींनो?
हा
हा
तीच जर स्वतःच घरचं जर पाणी असतं तर दाजीला दुपारपर्यंत घालायची गरज नव्हती ना.
आता काय पाण्याला कमी नाही बरं का, आता पाऊस पाणी सुरू झालाय. पण नवऱ्याच्या मनी कसं बायकोला कशी वर नाही निघू द्यायची म्हणून पानाड घेऊन आलेला नवरदेव. पण तुम्हाला सांगते, पानाड्याने सांगितलं की बाबा हाय ना एक बोर, त्या समाधान मानून घे, कशाला इकडं तिकडं मात हिंड तू घेण्या देण्याचा मला बी हिंडावतोय.
लय काट टोचलं पायात तरी हिंडत होतो बघा अख्ख्या ह्याच्यात.
मी बघत होते, पप्पा काट काढीत काढीत जात होते.
काट अहो आपलं माळ राणे सर काट तीन सर ह्याच्यात असतात. आणि मग तुम्ही सांगा बिगर चपलं तर हिंडावं लागतं पाणी बघायचं म्हणलं की.
आणि त्यात काय झालं भाऊ बहिणीनं, आता ह्याच्या आधी तर आपण भांडी मांडून रात्रीचं काय म्हणतात रात्र काढत होतो. तुम्ही तर बघितलं पावसा पाण्याच्या दिवसात लेकरं बाळ घेऊन चिमणी कशी पकडाखाली काय पिलं घेऊन बसते तशी लेकरं बाळ घेऊन तुमची पूनमताई बसायची पावसा पाण्याची. आणि एवढं मोठं थांबून थांबून काय म्हणतात दगडी शिल्याप टाकलं आणि शिल्याप गळायला लागलंय. म्हणजे आता कसं काय करायचं सांगा तुम्ही. आ
एक माग आहे
या खाय का माग, आणि प्लेस्टर केलंय, आता प्लेस्टर केलं ना आता शिल्याप गळायला लागलं. वा र वा, अरे काय बघा की सारं गळतंय बडाक बडाक बडाक,
पोरसला पाणी गळत आहे सगळं,
टपाक टपाक टपाक.
त्याला राळा गोठे केली नाही अजून आपण.
करा करा तुम्ही राळा घोटाय ती मोकळं करा होल त्या पोरचे मधलं जाऊन लिपून घेतलंय सिमेंटाने, त्याच्यामुळं पाणी जायना, पोरच्याला साचलंय पाणी. हा कवर बायकोनी तरी सांगावं. माणसं म्हणते ती नवराला काम करतोय म्हैस निसती बसून खाती. अहो म्हैस खाल्लं तर खाल्लं बसून, म्हैस नवऱ्याच्या जीवावर येत असती की. नवऱ्याने केलं मग काय फरक पडतोय होय का पडतो?
काय तुझ्या बरं बोलायचं
आणि फुगत जाऊ नका तसलं, किती फुगला तरी तुम्ही दिसून येत नाही फुगल्यावानी.
फुगायचं काय कारण आहे? फुगायचं काय कारण आहे तेव्हा?
हा नाही तीच म्हणलं, फुगत जाऊ नका तसलं. आज काय म्हणतात का नाही
पण पाणी लागाय पाहिजे होतं, माझं मन लई नाराज झालं.
बघितलं का, पाणी लागाय पाहिजे होतं, जणू काय खाण आहे पाण्याची जमिनीत. काय मग तप घालता काय?
देवाने माझं गारणं ऐकलं नाही, पाणी लागाय पाहिजे.
का शेवाया शेवाया खाली खायचं चाललंय. शिवण्याच्या अपूर्वा लावलंय पीठ मळायला, चपात्या करते अपूर्वा आता. दळाला आणलं दळून तुमच्या दाजीने. आज गावचा बाजार काय हाय का नाही खायला पियाला? काय बाजार हाट घेऊन यावा.
ती काय आणला की का आता कालच बटाटे आणल्यात.
ए नीट घे शेवाया.
तर आता काल मी काय काय होतं माझ्याकडून काय काय टायमाला व्हिडिओ येत नाही लवकर. तर बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की पूनमताई व्हिडिओ लवकर टाकत जा, लवकर टाकत जा. अहो काय एक एक दिवस माझं डोकं असं पॅक होतंय आणि त्यात तर माहेरचं टेन्शन, सासरचं टेन्शन, त्याच्यामुळं डोक्याचं भजन झालंय भजन माझ्या. कुणाला सांगू मी, त्यात नवऱ्याचा वायली डोक्याला ताप, पैसा घालवायचीच घेऊन येत आहे काम माझ्याकडं.
अरे पण मला किती त्रास होतो ह्याचा विचार केलाय का तू?
मग मग कोणाला त्रास, कोण घ्यायचा त्रास? बर तुम्ही
तू काय एका जागेवर बसून आहे घरात नुसती हुकूम सोडीत, ही करा ती करा अमक करा फलना करा.
अहो मग बायको मालकी नसती, असती का नसती? आणि तुम्ही सांगा, तुम्ही सांगा मला, माझं चुकलं तर मी एक चापट मारून घेते. तुम्ही सात जन्माच्या शपथ काय खाऊन आला? चार माणसात काय शपथ घेतली होती?
ती जाऊ दे सब तिचं फिफ्टी तिकडे मला नाही म्हणायचं.
म्या तुला सुखात ठेवीन, म्या तुला आहे ना
काय ते हात जोडतो मी, हात जोडून विनंती आहे माझी.
काय विनंती आहे?
त्यावेळेस विचार करायला पाहिजे होता मी, ते ऐकाय पाहिजे होता जरा कान माझ्या कानात घुसलं
आता हिथं सांगताय माणसांना की त्या वेळेसच मी विचार करायला पाहिजे होता, आणि घरात बसून तर लय म्हणता माझी बायको मला लक्ष्मी भेटली, माझी बायको मला लय सोन्यासारखी भेटली, माझी बायको आहे म्हणून माझा परपंच झाला. शेजाऱ्या पाजाऱ्यांवर काय सर्वांकी फिरवता काय? आ
काय नाही, माझी लय बेकारी झाली, मला काय काय सांगणार तुझं.
आ भाऊ बहिणीनं तुम्हाला एक आणि इथल्या माणसांना एक सांगतात, म्हणतात माझी बायको मला सोन्यासारखी भेटली म्हणून माझा परपंच झाला, आणि तुम्हाला म्हणतात ही बायको हा गाडी मला भेटली. बघा मग नवरा मांडुळाला दोन तोंड नसत्यात, पण माझ्या नवऱ्याला तर दिसत्यात मला दोन तोंड.
हे असा जीवनावराचा घेतल्यावर कशाला पाहिजे मला?
अहो मग बायकोसाठी आता तुम्ही सांगताय हम अपने काय, हम अपनी मोहब्बत के लिए जान देंगे, तेरे घर के सामने हम अपनी जान देंगे.
ए मला नाही द्यायचं जान,
अहो प्रेमात कितीतरी लोक आहे ना, कितीतरी जीवाला त्रास करून घेतात, जीव देतात. आता लांब नाही, तुमचा मेहुणाच धाकटा बघितला का आव्या?
मला जीव मला नाही जान द्यायची. काय काय माझा जीव गारवा येडा खडा आहे काय नाही.
ज्याच्यापाशी बायको आहे ना त्याला बायका सांभाळता येत नाही त्या, आणि ज्याच्यापाशी बायका नाही ना ती रोज स्टेटस ठेवू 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 जाम झाली. हा तुम्हाला अजून मी स्टेटस ठेवायची बारी येऊ दिली नाही, ध्यानात ठेवा ही गोष्ट.
मग काय ती बारी आणली का माझी?
मग बायको जर नाही जर नांदली ना, गेली ना आई बापाच्या घरी निघून, तर स्टेटस रोज ठेवावं लागतेल.
हा मी नाही येडा पागल फिगल नाही मी हम नाही ते
होय होताल की पागल, ती मी हित आहे म्हणून तुम्हाला किंमत नाही माझी.
मी दोनच दिवस घर सोडू द्या, बघा तुम्हाला किती आठवण येते माझी कशी.
ए जाय, मला नाही आठवण येणार.
अव मला काय म्हणायचंय तुम्हाला, ह्याच्यासाठी का व्हायना, कशासाठी, ह्याच्यासाठी का व्हायना माझी आठवण येणार, कारण की मी असली तर तुम्हाला आणून देणार आणि मग तुम्ही खाणार.
काय नाही, मला जमतंय हाताने काय, मला सगळं हाताने जमतंय. काय
हाताने आणलं ते बाजारात तर करून खाचाल ना. हा
काय मला मागं जात नव्हतं काय मी?
हा, महाग गेला मग काय आखी जिंदगी खाल्लं का काय, असं असतं काय?
आपण आता मी काय थोडंच घरी बसून राहणार आहे का? कामाला जाणार आहे ना मी.
असं होय.
मग
बर जा जा, पगार माझ्या हातात आणून देत जा.
काय कारण आहे पगार द्यायचं? जिथं आपल्याला त्रास होतोय तिथं पगार पाणी देत बसतो बसतो घरी मागत.
आणि जरा त्या तुमच्या आईला समजून सांगा, तूप पेटवायचं काम करायचं नाही माझं, सांगा नीट जरा. परत माणसाला सांगितलं नाही. आणि मी तसलं का आडमार्गी जाऊन कान भरवत ना, कान काय म्हणतात, कान भरत नाही, मला तसलं आवडत नाही आडमार्गी जाऊन भावा बहिणीनं कान भरायला. जाऊन सांगावं आईला नीटनाटक की सारखी आई म्हणते ना माझ्या जीवावर बांगला बांधला आणि माझ्या जीवावर डागडूग घालून हिंडती. जरा नीट समजून सांगा, कळलं ना? का दिलं तुमच्या आईनं मला 5 भांडी? हा काय आहे तुमच्या आईचं माझ्या परपंचात? तुमच्या नवऱ्याच्या घरचं काय आहे माझ्या परपंचात? बघू नका नुसतं उग गप म्हणून गप हाया.
तू आणि तुझे
आणि तसं बी आहे ना, सारखी तुमची आई जी म्हणते ना माझ्या जीवा बंगला बांधला आणि माझ्या जीवा डागडूग घालून हिंडती, खरं तुमच्या आईच्या जीवा म्या बंगला बांधलाय का? हा आता त्यो पाणी बघायला आलेला माणूस काय म्हणला, ध्यानात आहे ना?
आता ती ऐकी दे ना तर माझ्या
मग काय ध्यानात काय म्हणला?
पूनम ताईच्या कृपेने झालंय म्हणलं.
आणि मग तुमची आई काय म्हणते, माझ्या जीवावर ही केलं आणि माझ्या जीवावर ती केलं. जरा नीट समजून सांगा, परत माणसाला सांगितलं नाही. खाताय ना दोन घास पोटाला सुखा समाधानाने? का आम्हाला माहित नाही कांद कांद सुद्धा दळवून ठेवायचं.
अरे बास कर ना का माझ्या मागं फिर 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 सारखं
फिर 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 मग मला जर तिकडून सासरवास झाला तर माझा सासरवास तुम्हाला काढावा लागणार आहे. हा सांगून ठेवते, मी एकतर कुणाच्या वाटत जात नाही आणि माझ्या वाटत जाणाराला मी पुढं बोला.
सुट्टी देत नाही.
हा <laughs> हाय देनात, हाय देनात.
मग काय तुम्हाला सुट्टी देणार नाही का?
हा मग मला तिकडून काय बोललं की मी इकडं चालू करणार.
तुमचं तुम्ही बघून घ्या ना काय, मला काय ना मध्ये काय मोकार.
तुमचं तुम्ही बघून घ्या, तुमचं तुम्ही बघून घ्या. म्हणजे मी नांदाय आली इथं 4 माणसात लगीन लावून पळून नाही आली माग. हा का पळून आली या?
ए जाऊ का उठून इथून मी?
मग उठून गेला तरी काय फरक पडत नाही, तिकडे उन्हात जाऊन बसा.
4 मासात लगीन लावून आली मी नवऱ्या बरोबर, आणि ती बी नवऱ्याचं काय नाही, घर सुद्धा नव्हतं ठेवलं एक कोपाट बांधून. इथं आल्यापासून झुरू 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 जाम झाली. 7-8 तर घर बांधल्यात लग्न झाल्यापासून, ह्या नवऱ्या बरोबर लगीन केल्यापासून. वैतागून गेला जीव माझा, वैतागून. आणि आता काय बसून खाल्लं मग काय ही होत आहे वय. आणि ती बी बसून खाण्या इतकं केलं, या त्रास घेतलाय मी जीवाला.
आम्ही नाही त्रास घेतला, आम्ही नुसतं इकडे तिकडे बोंबलत हिंडत होतो.
आणि मग घेतला घेतला कुठं ठेवलं तुम्ही मग गबाळ सासवून दिलं कोणाला? मला दिलं का?
मग कोणाला दिलं?
कुठं आहे गबाळ?
ही काय सारा ह्याच्यात खर्च केला ना गाबाळात.
हा, ह्यातच काय दाखवता ती नेळा, ह्यातच खर्च केला, ह्यातच खर्च केला. बघू लेखी दाखवा कुठं कुठं किती.
तू दाखव लेखी, तू काय तुझ्याकडे पुरावा केलं म्हणून
मी हिस्ट्री दाखवते की माझ्याकडे सगळी फोन पे ची हिस्ट्री आहे.
फोन
खपा खप खपा खप दाखवते कुणाला किती पैसे सोडलं.
माझ्याकडून ट्रान्सफर तू ह्याच्यावर केलं आणि तिकडून खपा खपलं.
तसं तुमचं आपण तुमचं ट्रान्सफर झालेलं दाखवल ना मला.
माझ्या ह्याच्यावर आहे ना ट्रान्सफर केलेलं तुझ्याकडे नाही मेंदू.
हा, बघू की किती किती ट्रान्सफर केलं, काढा की लिस्ट.
1000 1000 500 200 300
आवा काय भीक दिली होती काय मला घर बांधाय तुम्ही?
भीक दिली होती काय मग कसं जसं काम करेल तसं
हा, 1000 500 200 ती तर तुमच्या चुनावालाच लागताय तेवढं.
कोणावर लागते.
आणि हो,
अवघड आहे पण नेमकं मग लय बोका डोक्याला तर ताप केलाय बाई.
आणि सारखं म्हातारी म्हातारी डंगरी म्हातारी म्हणतोय नवरा मला. आता खरीच मी म्हातारी झाली का? कुठं दिसती या केस काळ केले तर की मी डंगरीन म्हातारी शिवाय तर बोलत नाही. आखी जिंदगी परपंच करता करता म्हातारी झालेली मला माहित नाही. आणि आता लेकी आल्यापासून लेकीन कुठं करून घेताय, खाताय पेताय, आणि माझा तर विचार बी घ्यायना. मग मी तर जेवले का नाही बी इचर नाही, इळी उपाशी असते मी. हा, असा नवरा असतो का?
तुला लागली सवय उपाशी राहायची, आम्हाला नाही सवय उपाशी राहायची.
मग मी अर्ध दाराला कुलप लावल्या मग मग काय खाताय?
दारा कुलप लावला म्हणजे काय आमचं आम्ही तिकडे सपार नाही केलं एवढं त्रास घेऊन सपार.
होय, मग का करा की खा.
मग मग काय ना त्याला काय मग एवढं त्याला
जा बरं, जा बरं, आजच येऊ द्या बरं राग.
नाही थांब लगेच राग आणू नका मग.
मग
आजचे दिवस थांब.
तुमच्या दाजीला जरा नीट समजून सांगा.
हे गप नीट समजून सांगा हं.
बघितलं का? ए! ए! एका हाताचं बी नाही माझ्या,
उगा मोकार डोक्याला ताप करतो.
एका हातात उचलून घेईन.
एका हातात उचलून फिरवीन
शिवण्या पाणी आणलं पाहिजे पिऊ मग पाणी पिऊ दे मला.
करंगळीनी.
करंगळीवर.
आणि जरा कन्ना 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 हलून काम करत जा.
जा तिकडे हालून काम करायचं मला आज कामच नाही करायचं, जा.
बघती इरबळ किती काम चोरताय ती. हा, काम नाही करायचं. ए, भाकरी कॅन्सल आजची, आजची भाकर कॅन्सल. काम नाही करायचं म्हणतात. कोण करायचं घरचं काम?
तू कर.
मी करून करून पार झालं माया ह्याच ही. आणि जेवणाची तब्येत नाही माझी ही. नवऱ्याने हाणून मारून सुजावली मला. 4 दिवस सासूच आणि 4 दिवस सुनाच असते. तर नवऱ्याने लय मला हाणलंय पहिलं, म्हणून आता माझा सासरवात चाललाय. हाणलं का नाही हाणलं?
अरे पण ते आता बुजून गेलं ना, 4-10 वर्ष झालं ना ती 17 बारा उकरून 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 काढते.
कशाचं बुजून गेलं? ही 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 टेमकाडाची टेमकाड आहे तर त्याचं काय? हा,
आईला मग करत.
बुजून कशाचं गेलं?
ए, चला बुवा, आता मला किती गिरायक ही या बायको पशी बसणं चुकीचं आहे.
डोळ्याचं पाणी तुटत नव्हतं माझ्या, डोळ्याचं पाणी तुटत नव्हतं, रातून दिवस रडत होती. हल्लं नाही इथून तर काय माझ्या इतकी वाईट नाही.
अरे शर्ट तुटलंय, ही फाटलं ना.
तुटलं फाटलं काय झालं तरी मी आणलंय.
शर्ट सर जा तिकडे बघ, झालं सगळं.
आता ग, आता ग आलीच जाती ना आज सगळं ती भिताड रचून घेते, बघू कसं रचत नाही.
कुठे गेले पण?
हा चला मग भाऊ बहिणीनो, लय केलं भांडण. काय ग चुकतंय का तुमच्या आईचं काय?
काय सांगू आता मी?
काय सांगू? बापाच्या साईडनं का आईच्या साईडनं? पक्ष कोणचा आहे?
दोघं.
दोन्ही पक्ष आहे. मग तुम्ही दुई दलाले दिसताय.